Hello friends, welcome back to my channel. आज आपण पाहूया चमचमीत कोबीची भाजी. कोबीची भाजी जी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा फुलकासोबत खूप छान लागते. लंच बॉक्ससाठी तर एक चांगला पर्याय आहे कोबीची भाजी. कोबीची सुकी भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, जसे की बटाटा, वाटाणा किंवा चणा डाळ टाकून. पण आज आपण मुगाची डाळ टाक घालून कोबीची सोपी रेसिपी करूयात. चला तर मग यासाठी लागणारे आपण साहित्य बघूयात. मी येथे कोबी घेतला आहे, बारीक चिरलेला कोबी आहे. उभाही चिरून घेऊ शकता तुम्ही. मी अशा प्रकारे चौकोनी चिरला आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी इथे चिरून घेतला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन मोठे चमचे मुगाची डाळ आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. चला तर मग आपण आता कोबीची भाजी तयार करण्यासाठी घेऊयात. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाल्यावर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि मिरची घालायची. मिक्स करून घेऊयात. जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. आणि कांदा इथं थोडासा परतून घेऊया. गॅस आपण मध्यम आचेवर करूया आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. येथे कांदा थोडासा परतला गेला आहे, तर यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेऊ. इथे एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालून हे सगळं व्यवस्थित परतून घेऊ. टोमॅटो चांगले दोन मिनिटापर्यंत परतून घेतला आहे आणि टोमॅटो छान शिजलं पण आहे. आपण यामध्ये आता मसाले घालूयात. इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक छोटा चमचा तिखट, एक छोटा चमचा मीठ घातला आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आणि यामध्ये एक मोठा चमचा मी गरम मसाला घातला आहे. आणि लगेचच मुगाची डाळही यामध्ये घालून घेऊ. दोन मिनिटे हे सगळं साहित्य परतून घेऊया. आता आपण यामध्ये कोबी घालणार आहोत. तर कोबी स्वच्छ धुवून मी चिरून घेतला होता, तर इथे मी डायरेक्ट कोबी टाकत आहे. कोबी टाकल्यानंतर आपण हे सगळं मसाला आणि कोबी सगळं मिक्स करून घेऊया. कोबी खाल्ल्याने आरोग्याला अनेक फायदे मिळतात. कोबीमध्ये vitamin C, fibre, vitamin K आणि पोटॅशियम असते. तर यामध्ये मी इथे सगळं मिक्स केल्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकले आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटे बारीक गॅसवर आपण कोबी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे. तीन ते चार वेळा मी अशा प्रकारे झाकण ठेवून हा कोबी व्यवस्थित शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता इथे कोबीची भाजी शिजत आली आहे. ही मस्त चमचमीत आणि tasty कोबीची भाजी तयार आहे. तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता, तेही आवडीने खातील. अशा प्रकारे ही आपली kobichibhaji तयार झाली आहे. हे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये कोबीची भाजी, भाकरी, लोणचं असा बेतही करू शकता. खूप छान ही गरमागरम कोबीची भाजी गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी वाटली ही माझी रेसिपी.